नमस्कार मित्रांनो, bhaychakra या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आजच्या कथेचं नाव आहे एक बंद पडलेलं थिएटर आणि त्यात एक न संपणारा खेळ.
तुम्हा सर्वांना विनंती आहे की ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. कथा आवडल्यास कथेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया.
एक शांत पण गूढ वातावरण असलेलं गाव. गावाच्या बाहेर रंगतरंग नाट्यगृह नावाचा एक जुना पण बंद पडलेला थिएटरचा हॉल होता. जुनी लोक सांगायचे की त्या थिएटरमध्ये एक नाटक सुरू झालं होतं, पण ते कधीच संपलं नाही. कोणीही तिथे जायला धजावत नसे, कारण जे कोणी आत जात ते परत कधीच दिसायचे नाही. बाहेरून पाहिलं तर थिएटर पूर्ण बंद दिसायचं, पण काहींनी सांगितलं होतं की रात्रीच्या वेळी आतून मंद दिवे चमकतात आणि हलकासा संवादाचा आवाज येतो. गावात राहणाऱ्या काही युवकांनी या अफवेला शोध घ्यायचं ठरवलं. तेजस, राहुल, मानसी आणि विक्रांत हे चार मित्र त्या रात्री थिएटरमध्ये जाण्याचा निर्णय घेतात. रात्री बारा वाजता टॉर्च आणि कॅमेऱ्यांसह ते थिएटरच्या बाहेर उभे राहतात. मोठा लोखंडी गेट गंजलेला असतो, पण आश्चर्य म्हणजे काय तर तो अगदी सहज उघडतो. त्या चारही मित्रांनी आत पाऊल टाकलं आणि समोरचं दृश्य पाहून त्यांचे डोळे विस्फारले. मंचावर नाटक सुरू होतं. अत्यंत जुने पोशाख घातलेले कलाकार संवाद बोलत होते. प्रेक्षकांच्या जागी काही लोक बसली होती, पण त्यांचे चेहरे भयानक वेदनांनी भरलं होतं. जणू काही त्यांनी हजारो वर्ष हे नाटक पाहिलं होतं. तेजसने हळूच एका प्रेक्षकाच्या खांद्यावर हात लावला. तो माणूस हलकासा वळला आणि म्हणाला,
एकदा इथे बसलं की उठून जाण्याची संधी नाही.
तेव्हा विक्रांतच्या लक्षात आलं की त्या प्रेक्षकांपैकी काहींनी खूप जुन्या काळातील कपडे घातले होते. ते चौघं घाबरून तेथून निघून जाणार इतक्यात मंचावरचा एक पात्र, म्हणजे जुना राजा भासणारा, त्यांच्याकडे पाहत हसला आणि म्हणाला,
मित्रांनो, नाटकाला नवीन प्रेक्षक मिळाले.
तेवढ्यात संपूर्ण थिएटरमध्ये प्रेक्षक एकाच वेळी त्यांच्याकडे बघू लागले. मानसी ओरडली,
चला इथून लवकर.
पण जसेच ते निघायला लागले, थिएटरचे दार आपोआप बंद झाले. त्या मंचावरचा राजा पुढे आला आणि म्हणाला,
एकदा प्रेक्षक बनलात तर शेवटपर्यंत इथेच राहावं लागेल.
तेजस ते ऐकून घाबरून मागे वळला आणि पाहतो तर त्याच्या मागच्या सीटवर आणखी चार नवीन जागा मोकळ्या झाल्या होत्या. अचानक एक पांढऱ्या कपड्यातील स्त्री रंगमंचावर आली. तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट होत्या. तिने पुटपुटत सांगितलं.
ही जागा शापित आहे. इथे जे प्रेक्षक बसतात ते कधीच उठू शकत नाहीत, जोपर्यंत एखादा नवीन प्रेक्षक येत नाही.
तेवढ्या तिच्या डोळ्यातून रक्त वाहू लागलं आणि ती जोरात ओरडली.
पळा! जर नवीन लोक आत आले नाहीत तर तुम्हाला कायम इथेच राहावं लागेल.
ते ऐकून चारही मित्र घाबरले. त्यांनी दार उघडायचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. विक्रांतने टॉर्च लावून मंचाच्या दिशेने प्रकाश टाकला. तेव्हा त्याला दिसलं, मंचाच्या मागे एक लपलेला दरवाजा होता. ते सर्व धावत त्या दरवाजाकडे गेले, पण त्यावेळी प्रेक्षकही उठून त्यांच्या मागे धावत होते. त्याचे डोळे फाटक्या कपड्यात आटून चमकत होते. तेजसने तो दरवाजा उघडला आणि त्यात उडी घेतली. अंधारात धावत असताना त्याच्या मागून आवाज आला,
पुन्हा कधीही परत येऊ नका.
ते बाहेर पडले आणि त्यांच्या डोळ्यासमोरून थिएटर एका क्षणात गडप झाले. चारही मित्र घरी परतले. दुसऱ्या दिवशी त्यांनी गावकऱ्यांना सांगितले, पण कोणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. ते थिएटर पुन्हा शोधायला गेले, पण तिथे फक्त जुनी पडकी जमीन होती. थिएटर कुठेच नव्हतं. त्या रात्री विक्रांतने आपल्या मोबाईलमध्ये घेतलेले फोटो पाहायला सुरुवात केली आणि एका फोटोमध्ये त्यांची जागा भरली गेली होती. त्या चार सीटवर नवीन माणसं बसलेली दिसत होती. मग त्याच्या लक्षात आलं की हे नाटक कधीच संपत नाही, फक्त प्रेक्षक बदलत जातात. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या कथेला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.